पद्मशाली शिक्षण संस्था संचलित कुचन प्रशाला कनिष्ठ महाविद्यालय व व्यवसाय शिक्षण येथे वारकरी दिंडी व रिंगण सोहळ्याचे आयोजन करण्यात आलं आहे. यामध्ये शाळेतील सर्व विद्यार्थी व विद्यार्थ्यांनी सक्रिय असा सहभाग नोंदवला होता. विद्यार्थ्यांनी विठ्ठल रुक्मिणी तसेच वारकरी वेशभूषा केली होती. या दिंडीत साक्षरतेचे घोषवाक्य घेऊन नव साक्षरतेचा प्रसार करण्यात आला. बालवारकऱ्यांच्या हातात असलेल्या टाळांच्या आवाजाने संपूर्ण कुचन प्रशाला परिसर दुमदुमला होता. प्रशालेच्या सहशिक्षिका कविता गेंगाने यांनी कार्यक्रमाची सुरुवात केली. यानंतर प्राचार्य युवराज मेटे, सर्व अधिकारी तसेच सर्व शिक्षक शिक्षिका यांच्या शुभहस्ते विठ्ठल रुक्मिणीची मनोभावे आरती करण्यात आली. तदनंतर प्रशालेच्या सहशिक्षिका माने यांनी मार्गदर्शन केलेले टाळ नृत्य विद्यार्थिनींनी सादर केले. तसेच हातात पताका घेऊन विद्यार्थ्यांनी रिंगण सोहळा सादर केला होता. यामध्ये विद्यार्थ्यांनी फुगडीचे वेगवेगळे प्रकार, पाऊल असे विविध वारकरी खेळ सादर केले. यासाठी प्रशालेच्या सहशिक्षिका अनुप्रिता हजारे यांचे मार्गदर्शन लाभले होते. सहशिक्षिका माधुरी कुलकर्णी, स्वप्ना मोरे यांनी विद्यार्थ्यांना दिंडीचे महत्त्व व माहिती सांगितली. या प्रसंगी उपप्राचार्य अनिल निंबाळकर, उपमुख्याध्यापक मधुकर धर्मसाले, पर्यवेक्षक दत्तात्रेय मेरगू, प्रणिता सामल, मल्लिकार्जुन जोकारे, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी तसेच विद्यार्थी मोठ्या उत्साहात सहभागी झाले होते.